नमस्कार, स्मिता किचनमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण साठवणुकीचा काळा मसाला बनवणार आहोत. तर हा मसाला वर्ष दोन वर्ष ह्या मसाल्याला काहीही होत नाही, एकदम छान आपला मसाला तयार होतो. आपल्या भाज्यांमध्ये मसाला टाकण्यासाठी दुसऱ्या कोणत्याही मसाल्याची आपल्याला गरज पडणार नाही, असा मसाला आज आपण बनवणार आहोत. तर त्यासाठी मी हे मिरची घेतली आहे, ही लवंगी मिरची आहे. तर ही मी दोन दिवस उन्हात वाळवून घेतली होती. तर हे बघा, हे असं केल्यानंतर ही अशी मिरची तुटली पाहिजे, इतपत ही वाळवून घ्यायची आपल्याला मिरची. हे बघा, हे बघा, अशी तोडली तरी ही पटकन तुटते. ओली ठेवायची नाही मिरची, ओली ठेवली की मग ते व्यवस्थित कुटलं जात नाही तिखट आपलं. तर हे बघा, ही अशी अशा पद्धतीने आपण ही वाळवून घ्यायची आहे मिरची. तर मी ही दोन किलो मिरची घेतलेली आहे, आपली लवंगी मिरची आहे ती घेतलेली आहे दोन किलो. तर आता मसाला बनवण्यासाठी आपल्याला धने लागतील. तर हे धने चारशे ग्रॅम धने घेतलेले आहेत मी. तर धने आपल्याला दोन प्रकारचे मिळतात, एक पांढरसर असतात आणि एक पिवळसर असतात. तर हे पिवळसर असे धने घ्यायचे आहेत आपल्याला. हे बघा, ह्याचा वासही खूप छान असतो धन्याचा, मसाल्याला आपल्या वास खूप छान येतो ह्या धन्याने, त्यामुळे हे पिवळे धने घ्यायचे आपण. इथे तमालपत्र घेतलेलं आहे, तर हे चाळीस ग्रॅम तमालपत्र घेतलेलं आहे मी. त्यानंतर दगडफूल आहे माझ्याकडे, तर हे मी तीस ग्रॅम घेतलेलं आहे दगडफूल. त्यानंतर खसखस घेतलेली आहे, ही पंचवीस ग्रॅम खसखस घेतलेली आहे मी. हे त्रिफळा घेतलेला आहे, तर हे वीस ग्रॅम आहे. त्यानंतर काळी मिरी वीस ग्रॅम, लवंग वीस ग्रॅम, त्याच्यानंतर नाकेश्वर वीस ग्रॅम, दगडफूल घेतलेला आहे, स्टारफूल म्हणतात त्याला, सॉरी स्टारफूल घेतलेला आहे मी पंधरा ग्रॅम, शाही जिरे घेतलेले आहेत दहा ग्रॅम, आपले साधे फोडणीला आपण घालतो ते जिरे घेतलेले आहेत दहा ग्रॅम. त्यानंतर बडीशेप घेतलेली आहे वीस ग्रॅम. त्याच्यानंतर हळकुंड घेतलेले आहेत दोन छटाक घेतलेले आहेत. त्याच्यानंतर दालचिनी वीस ग्रॅम घेतलेली आहे मी. नंतर आपली विलायची, हिरवी विलायची घेतलेली आहे, ही एक दहा विलायची आहेत माझ्याकडे, तर त्या घेतलेल्या आहेत. हे आपले पांढरे तीळ आहेत, तर ते घेतलेले आहेत मी तीस ग्रॅम घेतलेले आहेत तीळ. त्यानंतर जायफळ घेतलेलं आहे, हे बघा अर्धा आहे जायफळ, तर ते घेतलेलं आहे. त्यानंतर हिंगाचे खडे घेतलेले आहेत तीन. त्यानंतर हा कांदा एक किलो घेतलेला आहे मी, तर हा मी दोन दिवस उन्हात सुकवला आहे. कांदा चिरून असा उभा चिरायचा आणि दोन दिवस आपल्याला कांदा सुकवून घ्यायचा आहे. पूर्णपणे सुकलेला नाही आहे, अजून थोडासा ओलसर आहे, पण हा मी तळून घेणार आहे. तर अर्धा किलो खोबरं घेतलेलं आहे इथे मी, सुकं खोबरं आहे, तर ह्याचे असे काप करून घेतलेले आहेत खोबऱ्याचे.
लसूण घेतलेला आहे इथे मी. तर लसूण हा आपला शंभर ग्रॅम लसूण मी सोलून घेतलेला आहे. तर आता आपण एक एक मसाल्याचे पदार्थ भाजून घेणार आहोत. तर त्यासाठी कढई ठेवलेली आहे. तर सर्वात प्रथम मी आता हे तीळ घालणार आहे. तर तीळ आपल्याला हलकेसे भाजून घ्यायचे आहे. आणि मी इथे तेल घेतलेलं आहे भाजायला. आपल्याला हे खडे मसाले भाजण्यासाठी थोडंसं तेल पण लागेल, तर ते तेल घेतलेलं आहे मी. आणि मसाला वाटण्यासाठी आपल्याला मीठही लागेल, तर खडे मीठ आपल्याला घ्यायचं आहे. जे खड्यांचं मीठ मिळतं ते घ्यायचं आहे आपल्याला, तर ते पण घेतलेलं आहे मी. तर आता हे तीळ आपल्याला हलके असे भाजून घ्यायचे आहेत. तर हे बघा, तीळ आपले आता उडायला लागलेले आहेत. तर ह्याच्यातच आपण खसखस टाकून घेणार आहोत आणि ही तिळाबरोबर भाजून घेणार आहोत थोडीशी. खसखस आपल्याला जास्त भाजायची नाही, नाहीतर मग कडवट लागू शकते, त्यामुळे थोडी गरम करून घ्यायची आहे. तर गॅसची फ्लेम मी मध्यम केलेली आहे, मोठीही नाही आहे आणि बारीकही नाही आहे. तर मध्यम गॅसवर आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे छान असं. तर हे बघा, तीळ आपले छान असे खमंग भाजून झालेले आहेत. तर मी आता हे एका प्लेटमध्ये काढून घेते. तर हे बघा, तीळ मी एका प्लेटमध्ये आता काढून घेतलेले आहेत. तर आता कढईत मी दोन चमचे तेल घातलेलं आहे. आता मी यामध्ये धने भाजून घेणार आहे. तर थोडे थोडे करून मी हे धने भाजून घेणार आहे. तुमच्याकडे जर मोठं भांडं असेल तर तुम्ही एकदमही घालू शकता. बघा, आपल्या धन्यांचा कलर आता चेंज झालेला आहे. तर हे आपले धने भाजून झालेले आहेत. आता मी एका भांड्यात काढून घेते आणि अजून एक बॅच माझी धन्याची भाजायची राहिली आहे, ती अशा पद्धतीने मी भाजून घेणार आहे. तर हे बघा, अजून थोडेसे धने राहिले ते भाजण्यासाठी एक चमचा तेल टाकलेला आहे. आता हे राहिलेले धने मी भाजून घेणार आहे. तर हे बघा, आपले धने आता सगळे भाजून झालेले आहेत. तर आता पुन्हा मी एक चमचा तेल टाकणार आहे यामध्ये. त्यानंतर आपल्याला बडीशेप, त्यानंतर जिरे, हे शाही जिरे, हे तिन्ही एकत्र भाजून घ्यायचे आहे. म्हणजे थोडेसे गरम करून घ्यायचे आहे, जास्त पण भाजायचे नाही आहेत आपल्याला.
तर हे बघा, आपल्याला हे आता बारीक गॅसवर भाजून घ्यायचं आहे. तर हे भाजत आलेलं आहे आता. तर व्हिडिओ थोडा मोठा होणार आहे, तर तुम्ही व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर हे बघा, आपलं हे भाजून झालेलं आहे. तर एका प्लेटमध्ये मी काढून घेतलेलं आहे. तर आता पुन्हा कढईमध्ये थोडंसं तेल टाकायचं आपल्याला आणि हे नाकेश्वर टाकलेलं आहे मी. तर हे आपल्याला आता भाजून घ्यायचं आहे तेलावरती. तर हे बघा, हे आपलं भाजून झालेलं आहे. आता परत अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे. आता ही लवंग आणि ही काळी मिरी भाजून घेणार आहे मी. तर हे बघा, आपलं आता हे लवंग आणि मिरी भाजून झालेली आहे. तर आता ही मी प्लेटमध्ये काढून घेते. कढईमध्ये पुन्हा अर्धा चमचा तेल टाकलेलं आहे. तर आता हे स्टार फूल आपल्याला या तेलामध्ये भाजून घ्यायचं आहे. जर तुमच्याकडे मसाला विलायची असेल तर ती तुम्ही एक चार पाच घालू शकता. मी घातलेली नाही आहे इथे, तर तुम्ही ती घालू शकता मसाल्यामध्ये. तर आपलं स्टार फूल हे भाजून झालेलं आहे. आता मी हे पण काढून घेते. तर आता पुन्हा कढईमध्ये थोडंसं तेल घालते मी. आता दालचिनी आपण भाजून घेणार तेलामध्ये. तर हे बघा, दालचिनी आपली भाजून झालेली आहे छान. आता ही काढून घेते. तर आता अर्धा चमचा पुन्हा तेल टाकते मी. तेल आपल्याला थोडं थोडं टाकायचं आहे, जास्त तेल टाकायचं नाही आहे. तर आता हे त्रिफळ आहे ते आणि हे हिरवी विलायची, तर ही भाजून घेणार आहे मी तेलामध्ये. तर हे बघा, आता हे पण भाजून झालेलं आहे. तर आता हे प्लेटमध्ये काढून घेते. थोडंसं तेल टाकते. आता जायफळ मी फोडून घेतले, तर हे तेलामध्ये या छान असं भाजून घेते. तर जायफळ भाजून झालेलं आहे. आता हिंग तळून घ्यायचं आपल्याला, तर त्यासाठी थोडं तेल टाकले. आता हे हिंगाचे तुकडे तळून घ्यायचे आपल्याला. तर हे बघा, हिंग तळून झालेला आहे आपला. तर आता काढून घेते. तर आता कढईमध्ये थोडं तेल आहे, तर त्यामध्ये हे दगडफूल घालून भाजून घ्यायचे. तर हे बघा, दगडफूल भाजून झालेलं आहे. तर आता पुन्हा थोडं तेल टाकते मी आणि आपल्याला तमालपत्र भाजून घ्यायचं आहे.
तर हे बघा, तमालपत्रही भाजून झालेलं आहे, छान असं तेलावर भाजून घेतले. तर हे बघा, मसाले मी एकत्र करून ठेवलेत भाजून. तर आता कांदा तळ तळण्यासाठी मी तेल टाकते. तर तेल टाकलेलं आहे मी. आता मी कांदा यामध्ये तळून घेणार आहे तेलामध्ये थोडा थोडा करून. छान आपल्याला खरपूस भाजून घ्यायचा आहे कांदा. तर हे बघा, कांदा आपला आता भाजत आलेला आहे, पण अजून थोडा भाजायचा आहे मला. तर ह्याच्यातलं कांद्यातलं मॉइश्चर निघून जाईपर्यंत आपल्याला हे भाजून घ्यायचं आहे छान. तर अजून भाजलेला नाही आहे. मला थोडंसं तेल जास्त वाटलं म्हणून मी सगळा एकदम टाकला कांदा. तर हे बघा, कांदा आता भाजून झालेला आहे छान असा, हे बघा. तर आता लसूण आपल्याला तेल न टाकता हा भाजून घ्यायचा आहे. तर हे बघा, लसणावर असे डाग पडलेले आहेत. हे बघा, इतपत मी भाजून घेतलेला आहे. आता हा काढून घेते. तर आता कढईत मी थोडंसं तेल टाकते आणि हे जे खोबऱ्याचे काप केले ते पण मी भाजून घेणार आहे. तर हे बघा, सगळं खोबरं टाकलेलं आहे मी. आता ह्यालाही छान असं खरपूस भाजून घ्यायचं आहे आपल्याला. आता हे बघा, खोबरं माझं सगळं भाजून झालेलं आहे. तर आता मी काढून घेतलेलं आहे एका परातीमध्ये. तर आता आपण हळकुंड तळून घेणार आहोत. तर आता तेल टाकलेलं आहे मी कढईमध्ये. आता हळकुंड तळून घेऊयात आपण. तर हळकुंड मी सगळ्या शेवटी तळले, कारण मग सगळ्या आपल्या मसाल्यांना पिवळा कलर येईल म्हणून मग मी हे शेवटी घेतलेले आहेत तळायला. तर हेही तळून घेणार आहे. हे बघा, हळकुंड मी तळून घेतलेले आहेत. आता आपण मिरच्या भाजून घेणार आहोत. तर आता आपल्याला मिरच्यांना मी थोडं तेल लावलेलं आहे. तर हे तेल आपल्याला छान असं मिरचीला चोळून घ्यायचं आहे आणि थोड्या थोड्या करून आपल्याला ह्या मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत आता कढईमध्ये. तर हे बघा, मी आता ह्या मिरच्या टाकलेल्या आहेत. आपल्याला थोड्या थोड्या करून भाजून घ्यायच्या आहेत. मिरची भाजताना फार ठसका येतो. तर हे बघा, मी मिरची भाजून घेतलेली आहे. तर मिरची भाजताना ठसका लागत होता, त्यामुळे मी व्हिडिओ स्किप केलेला होता. तर मिरची भाजून आता मी <clears throat> हे सगळं वाटून आणणार आहे मिरची कांडप केंद्रातून. तर हे बघा, आपला मसाला आता तयार झालेला आहे. तर दोन किलो मिरची आणि मी सांगितलेलं जे खड्या मसाल्यांचं प्रमाण होतं त्यामध्ये आपला एकूण साडेतीन किलो मसाला तयार झालेला आहे. हे बघा, आणि मसाल्याला कलरही बघा किती छान आलाय. हे बघा.
तर माझी ही मसाला करण्याची पद्धत तुम्हाला आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करायला विसरू नका. आणि तुम्ही माझ्या सांगितलेल्या पद्धतीप्रमाणे मसाला बनवून बघा, तुम्हाला नक्की आवडेल. तर पुन्हा भेटूयात अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.